पंढरीची वारी ही एक आनंद यात्रा असते. दिवेघाटाच्या अवघड चढणीमध्ये अवघड घाट चढता चढता थोडी विश्रांती घेतली की मग फुगड्या सुरू होतात. अशा प्रकारचा घाणा खेळ सुरू होतो. हे अडगुलं मडगुलं वारकऱ्यांच्या तोंडूनच ऐकायला भारी. माऊली माऊलीचा गजर करत हे तुम्ही ऐकाल ना, तेव्हा सारं काही विसरून जाल. अगदी तुकोबारायांच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर, फुगडी फू फुगडी घालिता उघडी राहे, लाज सांडून एकी पाहे, फुगडी गे अवघे मोडी गे, तरीच संसार तरीच गोडी गे संसार तोडी गे, मागे जे शिकले होतीस पोटी, तेची विचारून आता उचारे ओठी. ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुकोबारायांनी फार मोठं विवेचन केलेलं आहे, फार मोठा एक विचार घालून दिलेला आहे. ज्ञानोबारायांच्या भाषेत जरी सांगायचं म्हटलं तरी तसंच, फुगडी फू गे बाई फुगडी फू, निज ब्रह्म तू गे बाई परब्रह्म तू, मनचित्त धू विषयावरी थू, एक नाम मांडी दुजा भाऊ सांडी, हरियाला रंगी सज्जनाचे संगी, सकळ पाये हरी तोची चित्ती धरी, नमन ललाटी संसारेसी साठी, वाम दक्षिण चहुभुज आलिंगन, ज्ञानदेवा गोडी केली संसारा फुगडी. वेगवेगळ्या पद्धतीनं संतांनी फुगडीचं महत्त्व सांगितलेलं आहे. खरं तर आयुष्यामध्ये खेळ किती महत्त्वाचा असतो हे फक्त विज्ञानाने सांगितलं नाही, अध्यात्माने देखील सांगितलं आहे. संत तुकाराम महाराज असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, नामदेव महाराज असतील, चोखा महाराज, सावता महाराज, सर्वांनी हे सांगितलेलं आहे वेगवेगळ्या पद्धतीनं. काल दिवेघाटाच्या अवघड घाटामध्ये वेगवेगळ्या वळणावरती वारकऱ्यांचे असे फुगडी वेगवेगळे खेळ रंगले होते. या फुगडीमधलाच एक दुसरा प्रकार म्हणजे घाणा. घाण्यामध्ये ज्याप्रमाणे हळकुंडाला पिसलं जातं त्या पद्धतीनं एखादं मोठं लाकडी घाण्यामध्ये जसा एखाद लाकडी चुंबक फिरवून या ठिकाणी शेंगदाणा किंवा सोयाबीन, सूर्यफूल सगळं दळलं जातं, तशाच स्वरूपाची ही एक थोडी कल्पना. पण याच्यामध्ये एकच भाव की अशा पद्धतीनं शरीरातलं पित्त जसं बाहेर पडतं तसंच शरीरातले अवगुण देखील बाहेर पडावेत आणि नाम चित्ती नामाच्या ध्यानामध्ये आपलं संपूर्ण आयुष्य चिरंतन व्हावं अशा स्वरूपाची ही एक भावना. दिवेघाटाच्या परिसरात रंगलेले हे गाण्याचे खेळ तुम्हाला वेगळाच आनंद नक्की देऊन जातील. रामकृष्ण हरी.